शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ हा खास करून केळी पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की केळी पिकामध्ये तण व्यवस्थापन करण्यासाठी, तण कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कोणतं तणनाशक वापरायचं आहे. तणनाशकाबद्दल केळी पिकामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये बरेच संभ्रम आहेत. आता ही जी माहिती आहे ती देखील फार्मर प्रॅक्टिस आहे. शेतकरी कुठलं वापरतात, कुठल्या तणनाशकाचे रिझल्ट येतात, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. कधी तणनाशक वापरायचं आहे, तणनाशक वापरताना कोणती काळजी घ्यायची आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत. एकंदरीत केळी पिकातील तण व्यवस्थापनाबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात महत्त्वाचं, जसं की मी सांगितलं होतं की जी काही मी दोन तुम्हाला तणनाशक या ठिकाणी सांगणार आहे, म्हणजे पॅराकॉट डायक्लोराईड असेल 24% SL formulation मधलं किंवा ग्लुफोसोनाइट अमोनियम असेल 13.5% SL formulation मधलं, ही दोन तणनाशक मित्रांनो शेतकरी खूप वापरतात, रिझल्ट देखील चांगले आहेत, परंतु याचं लेबल नाही किंवा हे शिफारशीत नाही म्हणा. कोणत्याही विद्यापीठाकडून, कृषी विभागाकडून हे तणनाशक शिफारशीत नाहीत किंवा केळीसाठी मला तर आठवत नाही की कोणतंही तणनाशक शिफारशीत आहे. फक्त प्री इमर्जन्सी मध्ये तुम्ही वापरू शकता लागवडीपूर्वी, पण जर लागवडीनंतर आपण पाहिलं उभ्या पिकामध्ये कोणतंही तणनाशक शिफारशीत नाही. पण हे दोन तणनाशक बरेच शेतकरी वापरतात, चांगले रिझल्ट येतात. आता आपण पाहणार आहोत की शेतकरी नेमकं कुठलं प्रोडक्ट वापरतात, काय कॉम्बिनेशन घेतात, वापराची मात्रा किती घेतात आणि कोणत्या वेळी घेतात. आता तुम्ही म्हणाल की मग केळीमध्ये वापरायचं का नाही? आता पर्यायच नाही आपल्याकडे, कारण केळी पिकामध्ये जर एकंदरीत खर्च बघितला आणि तणांचा प्रॉब्लेम बघितला तर प्रत्येक वेळेस तुम्हाला खुरपणी करणं शक्य नाही. तुम्हाला तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी 100% करावा लागेल. हा, तुम्ही जर त्या ठिकाणी मल्चिंग पेपर वापरला असेल, आता बऱ्याच भागामध्ये मल्चिंग पेपरवरती देखील केळी केली जाते, मल्चिंग वापरला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला पर्याय आहे, तुम्ही तणनाशकाचा वापर नाही केला तरी चालेल. परंतु मल्चिंग नसेल तर खुरपणी करणं शक्य नाही, तणनाशक वापरणं बंधनकारक आता झालेलं आहे. जसं की मी म्हणलं होतं दोन मॉलिक्युल आहेत. पहिलं मॉलिक्युल आहे पॅराकॉट डायक्लोराईड 24% SL formulation मधला. आता हे जे तणनाशक आहे, हा जो घटक आहे तो कॉन्टॅक्ट स्वरूपामधला आहे, म्हणजे ज्या ठिकाणी हा पडणार आहे त्याच ठिकाणचं तण ते मारणार आहे. उदाहरणार्थ हे जर केळीवर पडलं तर नक्कीच त्या ठिकाणी केळीला थोडंसं स्कॉर्चिंग येणार आहे किंवा पान करपणार आहे, आणि ज्या ज्या गवतावरती पडेल ते ते गवत त्या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जवळपास सगळे प्रकारची गवत तुम्हाला पॅराकॉट डायक्लोराईडमुळे त्या ठिकाणी मेलेली दिसून येतील. म्हणून एक काळजी घ्या, जिथं पडणार आहे त्याच ठिकाणचं तण मारणार आहे, म्हणून कव्हरेज तुम्हाला फवारणीच्या दरम्यान खूप चांगलं घेणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे सगळ्या तणांवरती एकसारखी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी पाडणं गरजेचं आहे. रुंद पानाचे तण आणि गवतवर्गीय तणांचे तुम्हाला चांगले नियंत्रण पॅराकॉट डायक्लोराईडमुळे मिळते. काम करण्याची क्रिया काय आहे, प्रकाश संश्लेषण चालू असतानाही त्याचवेळी हानिकारक सप्रोक्साईड सारखे रसायन तयार होतात आणि हे रसायन तणाला त्या ठिकाणी डॅमेज करतात. पॅराक्लोराइड डायक्लोराइड किती वापरायचं आहे? 120 ते 150 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी, म्हणजे एका पंपासाठी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. पॅराक्लोराइड डायक्लोराइडचे कुठले कुठले ऑप्शन्स आहेत बघा मार्केटमध्ये. एक तर सिंजेंटाचं ग्रामोक्सोन आहे, UPLचं युनिकॉट आहे किंवा ओझोन तुम्ही वापरू शकता, क्लुरेक्स तुम्ही वापरू शकता त्या ठिकाणी. या चारीपैकी कोणतंही एक वापरा. चारीमध्ये आपल्याला पॅराक्लोराइड डायक्लोराइड 24% SL formulation हाच घटक मिळतो. वापराची मात्रा लक्षात ठेवा, 120 ते 150 मिली प्रति पंप, म्हणजे 15 लिटर पाण्यासाठी. ठीक आहे, हा झाला पहिला पर्याय केळी पिकामध्ये तण नियंत्रणासाठी. आता दुसरा पर्याय काय आहे? अजून एक पर्याय आहे, तो म्हणजे ग्लुफोसोनाइट अमोनियम 13.5% SL formulation. हे देखील कॉन्टॅक्ट आहे, सर्व प्रकारच्या तणांना मारण्याचं काम करतं. ग्लुफोसोनाइट अमोनियम तणांच्या पेशीमध्ये अमोनिया साठवून त्याला विषारी बनवतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी तण मरून जातात. या घटकाची किती वापराची मात्रा आहे? 100 मिली प्रति पंप, म्हणजे 15 लिटर पाण्यासाठी. आता ग्लुफोसोनाइट अमोनियमचे कुठले कुठले ऑप्शन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहे बघा. तुम्हाला माहित असेल UPLचं स्वीप पॉवर आहे, त्या ठिकाणी टर्मॉइल एक आहे, फेरजो म्हणून एक येतं सॉइलचं, BSFचं बस्ता म्हणून येतं, किंवा त्या ठिकाणी तुम्हाला टर्मॉइल. या चारीपैकी कोणताही एक तुम्हाला घ्यायचा आहे, कारण चारीमध्ये एकच घटक आहे, ग्लुफोसेनेट अमोनियम 13.5% SL formulation. ठीक आहे, ह्याची वापराची मात्रा देखील आपण पाहिलेली आहे. बघा, दोन्ही तणनाशक ज्यावेळेस आपण वापरलेले आहेत, म्हणजे जरी तुम्ही समजा ग्रामोक्झोन वापरलं तरी आणि स्वीप पॉवर वापरलं तरी तुम्हाला अशा प्रकारचं जरी तण असेल, एवढं मोठं तण, तरी देखील खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहेत. माझ्याकडे बरेच फोटो आहेत, तुम्ही जर म्हणाल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, त्याच्यावरती आम्ही शेअर करू. खूप चांगले चांगले फोटो आहेत. आता मित्रांनो, ज्यावेळेस आपण या तणनाशकांचा वापर करत असतो त्यावेळेस आपल्याला काही काळजी देखील घ्यायची आहे. दोन घटक मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यांच्या वापराच्या मात्रा कधी वापरायचे ते देखील सांगितले, परंतु वापरताना कोणती काळजी घ्यायची आहे? पहिली गोष्ट, कधी कधी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला कमीत कमी 1.5 महिन्याचा प्लॉट तुमचा असणं गरजेचं आहे. 1.5 महिन्याच्या प्लॉट पासून पुढे तुम्ही वापरू शकता. आवश्यकतानुसार 1 ते 2 वेळेस तुम्ही त्या ठिकाणी फवारणी करू शकता. दुसरी गोष्ट, ग्रामोक्झोन असो किंवा स्वीप पॉवर असो, वापरताना कधीही केळीवरती डायरेक्ट फवारणी घ्यायची नाही. आता बघा, वारं थोडंसं फिरणार आहे, थोडंसं काय होणार त्या ठिकाणी केळीवरती पडणार आहे. ज्या ठिकाणी केळीच्या पानावरती ते पडेल, पान करपणार आहे, त्या ठिकाणी स्कॉर्चिंग येणार आहे. म्हणून शक्यतो पुढे हुड लावून आपल्याला त्या ठिकाणी नोझलला फवारणी घ्यायची आहे आणि फक्त तणांवरती तणनाशक पडेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजेच काय, जास्त ऊन असताना, जास्त वारा असताना फवारणी करणं आपल्याला टाळायचं आहे. तणनाशक फवारणी करताना जमिनीमध्ये ओलावा असेल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
शक्य झाल्यास जर प्लॉट लहान असेल तर आपल्याला बकेट ठेवून किंवा प्लास्टिकची पिशवी ठेवून जर फवारणी करता आली तर पहा, एवढा आटा जमत नसेल तर हुड लावून त्या ठिकाणी काळजीपूर्वक फवारणी करा. औषधाचं प्रमाण जास्त घेऊ नका. बरेच शेतकरी काय करायला लागलेत की लगेच तण मारण्यासाठी किंवा सगळं तण मारण्यासाठी औषधाच्या मात्रा कुणालाही न विचारता स्वतःच जास्त त्या ठिकाणी टाकत आहेत. तसं करू नका. तसं करून आपल्या केळीच्या प्लॉटवरती विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि जर समजा चुकून त्या ठिकाणी केळीवरती औषध पडलेलं आहे, केळीला थोडासा ताण आलेला आहे, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी स्ट्रेस रिलीज करणारे मॉलिक्यूल जसं की ॲमिनो ॲसिड्स असतील, फुलविक ॲसिड्स असतील, थोडंसं काळोखी आणणारे, फोटोसिंथेसिस वाढवणारे किंवा सिलिकॉन असेल ताण कमी करणारे असे मॉलिक्यूल त्या ठिकाणी घेऊ शकता. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी मला म्हणतात की फक्त ग्रामोक्झोन मरत नाही, म्हणजे फक्त पॅराकॉट डायक्लोराईड तर मरत नाही, मग आम्ही काय करतो, ग्रामोक्झोन आणि स्वीप पॉवर हे दोन्ही एकत्र मिसळतो. आता याची देखील शिफारस नाही, परंतु मी काही शेतकऱ्यांशी ज्यावेळेस बोलणं केलं, त्यांचे फोटो मागून घेतले, अतिशय सुंदर त्यांना रिझल्ट येत आहे. तर तुम्ही हे दोन्ही एकत्र करून देखील फवारणी करून बघा, तुम्हाला सगळं तण म्हणजे इव्हन काँग्रेस जरी तुमचा मोठा असेल तो देखील तुम्हाला त्या ठिकाणी मेलेला दिसून येतो. आता मित्रांनो जवळपास मी तुम्हाला केळी पिकामध्ये तण व्यवस्थापनाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा अंडरलाईन करून सांगतो, केळीमध्ये डायरेक्ट शिफारशीत कुठलंही तणनाशक नाही. तुम्हाला आता सांगितलेल्या दोन घटकापैकी कोणतंही एक घटक घ्यायचा आहे. सुरुवातीला एकच घटक मारा. ज्यावेळेस केळी तुमची 4-5 महिन्याची होईल, 6 महिन्याची होईल, ज्यावेळेस तुम्हाला तणांचा जास्त प्रॉब्लेम, शक्यतो बघा 7व्या महिन्यापर्यंत तणांचा प्रॉब्लेम आहे. एकदा का तुमचा प्लॉट चांगला वाढला म्हणजे पानानं पूर्ण त्या ठिकाणी सनलाईट ब्लॉक करून टाकली, पुन्हा प्रॉब्लेम तणांचा येत नाही. लागवडीनंतर सुरुवातीचे 4-5 महिन्यापर्यंत तणांचा प्रॉब्लेम आहे आणि त्या पिरियडमध्ये आपल्याला होऊ शकतं की 1 ते 2 वेळा तणनाशकाची फवारणी करावी लागेल. त्यावेळेस तुम्ही मॉलिक्यूल सेपरेट सेपरेट वापरा. पहिल्यांदा शक्यतो सेपरेट मॉलिक्यूलचीच फवारणी घ्या, म्हणजे फक्त ग्रामोक्झोनची फवारणी घ्या पॅराक्लोर डायक्लोराईडमध्ये. आणि समजा पुढे जाऊन ज्यावेळेस प्लॉट 3-4 महिन्याचा होईल, तणांचा प्रॉब्लेम जास्त झाला आहे, खूपच मोठं तण झालेलं आहे, त्यावेळेस तुम्ही पॅराक्लोर म्हणजे ग्रामोक्झोन आणि स्वीप पॉवर एकत्र करून फवारणी केली तरी त्या ठिकाणी चालेल. शक्यतो 2 वेळेसच फवारणी त्या ठिकाणी करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, कारण तण व्यवस्थापन कोणत्याही पिकामधील अतिशय संवेदनशील मुद्दा असतो. विनाकारण स्वतःच कुठलेही मॉलिक्यूल ठरवू नका. पूर्ण व्हिडिओ आपण फार्मर प्रॅक्टिसवरतीच केलेला आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त देखील तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील आम्हाला बिनधास्त विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.